सोडा, बेसन पीठ, तांदूळ याचा वापर न करता मस्त क्रिस्पी अशी आपण ही बुंदी तयार केलेली आहे. अगदी हेल्दी आहे, शिवाय कुरकुरीत ही बुंदी, हे कुरकुरीत ही मस्त क्रिस्पी ही बुंदी तयार होते. आता ही आपण कशा पद्धतीने तयार केली ते पाहूयात, चला. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला समजलं असेल आज आपण कोणती रेसिपी पाहणार आहोत. तर yt फॅमिली, ही क्रिस्पी बुंदी आपण कशापासून बनवलेली आहे हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 24 फेब्रुवारी 2025. आज सोमवार आहे, तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात क्रिस्पी अशी लोबियाबुंदी. आता लोबियाकशालाम्हणतात हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान समजेल. तर पहा, प्रथमतः इथे आपण लोबिया घेतलेली आहे, म्हणजेच चवळी घेतलेली आहे. हो yt फॅमिली, चवळीलाच लोबिया असं म्हटलं जातं. तर आपण ही लोबिया एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली, ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे चवळी आणि ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली लोबिया. आता ही मिक्सरला चांगलं असं ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अशा पद्धतीने लोबिया म्हणजे चवळी चांगली अशी पावडर करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ बनवून घ्यायचं आहे याचं. जर जवळच्या गिरणीमध्ये जर ही लोबिया म्हणजे चवळी जर दळून दिली तर पहा तिथे, आणि जर नाही दळून मिळाली तर मग घरच्या घरी आपण अशा पद्धतीने हे पीठ बनवून घेऊ शकतो. पहा चवळीचं, पहा आपण हे पीठ बनवून घेतलेलं आहे चवळीचं, मस्त असं पीठ झालेलं आहे. आता आहे ना ह्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि दरदरा जो भाग आहे ना तो पुन्हा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, पण चाळून घेणं हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का. पहा, आपण इथे एक प्लेट घेतली आहे, प्लेटमध्ये ही चाळण ठेवलेली आहे पिठाची आणि त्यामध्ये हे आपण चवळीचं म्हणजे लोबियाचं पीठ घातलेलं आहे चाळणीमध्ये आणि चांगली अशी चाळून घेत आहोत. वरचा जो दरदरा भाग आहे ना तो पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले हे चवळीचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे चवळीचं पीठ मी काल केलेलं होतं आणि हे एका कंटेनरमध्ये अशा पद्धतीने भरून ठेवलेलं होतं.
अशा पद्धतीने हे आपण चवळीचं पीठ तयार करून चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यातले पहा,
या लोबिया पिठातले म्हणजे चवळीच्या पिठातले अर्धी वाटी पीठ ह्या पातेल्यात घेतलेलं आहे.
एक अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे आपण इथे.
एका बाउलमध्ये घेतलं तरी चालेल, पातेल्यामध्ये घेतलं तरी चालेल.
आता यामध्ये
आता ह्याच्यामध्ये काही आपल्याला इंग्रेडियंट्स घालायचे, काही साहित्य घालायचं आहे.
अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे.
चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायचे आहे.
हळद घालायची,
आता या पिठामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे.
मीठ घालायचं,
हे सर्व हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्सअप करून घ्यायचं हे पीठ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या पिठाचं बॅटर जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. मीडियम पद्धतीने या पिठाचं बॅटर बनवायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे. पहा हे बॅटर. आता हे आपलं लोबियाचं बॅटर म्हणजे चवळीच्या पिठाचं बॅटर तयार झालेलं आहे. गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई तापली की यामध्ये शेंगदाण्याचं किंवा आपलं जे रिफाईंड ऑइल आहे ते रिफाईंड ऑइल घालायचं आहे. तर पहा yt फॅमिली, इथे आपली कढई तापलेली आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण तेल घालून चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे तेल.
तापून द्यायचं तेल.
तर पहा इथे आहे ना तेल चांगलं आपलं कडकडीत तापलेलं आहे. आता एक झारा घ्यायचा, ह्या झाऱ्यावरती हे जे बॅटर आहे लोबियाचं म्हणजे चवळीचं जे बॅटर आहे ते यावरती घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण जशी बेसनाची बुंदी पाडतो ना त्या पद्धतीने ह्याच्या बुंदी पाडून घ्यायची आहे. पहा मस्त अगदी क्रिस्पी बुंदी तयार होते ह्याची. आणि एक सांगू का, इतकी चविष्ट लागते म्हणून सांगू, म्हणजे बेसन पिठाच्या खारी बुंदीला सुद्धा मागे टाकेल, त्याच्याही पेक्षा उत्कृष्टरित्या ही बुंदी चवीला लागते. अशा पद्धतीने आपण ही बुंदी लोबियाची तेलामध्ये पाडलेली आहे आणि चांगली ह्याच्यामध्ये फ्राय करून घेत आहोत, तळून घेत आहोत तेलामध्ये. ही बुंदी तेलामध्ये फ्राय झाली की तळली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवायची हा, म्हणजे बुंदी तळताना बुंदी ज्यावेळेस आपण ह्या तेलामध्ये घालतो ना, पाडतो ना, तेव्हा आहे ना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. पण जेव्हा ही आपण तळतो ना तेव्हा गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही बुंदी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर पहा आपण अशाच पद्धतीने ही बुंदी तेलामध्ये तळून घेतली आहे, लोबिया बुंदी म्हणजे चवळीची बुंदी. आता आपण जशी बुंदी तयार केली ना त्याच पद्धतीने आपण ही बुंदी पाडून घेणार आहोत. पहा राहिलेल्या बॅटरची. लोबिया म्हणजे चवळी, चवळीमध्ये अनेक असे प्रथिने आहेत आणि एक सांगू का, चवळी आहे ना शक्यतो कुणी घरामध्ये खायला मागत नाही. पहा जर घरामध्ये जर तुमच्या चवळी जर कुणी खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही क्रिस्पी अशी लोबियाची बुंदी म्हणजे चवळीची बुंदी पाडून घ्या आणि त्याच्यापासून असे वेगवेगळे रेसिपीज बनवा. पहा सगळेजण अगदी आनंदाने खातील, कुणालाही समजणार नाही की ही चवळीची बुंदी आहे.
बुंदी सक्सेसफुल झाली. या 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 एक्सपेरिमेंट.
ॲक्च्युली काय झालं, फर्स्ट टाईमच मी ही चवळीची बुंदी म्हणजे लोबियाची बुंदी फर्स्ट टाईममध्येच मी तयार करायला घेतली.
एक्सपेरिमेंट थोडासा करून पाहू म्हणलं की कशी होती ते. आणि एक सांगू का, फर्स्ट ट्रायमध्येच ही रेसिपी इतकी उत्कृष्ट झाली म्हणून बुंदीची सांगू, खूपच मस्त झाली, अमेझिंग झाली. आणि विशेष म्हणजे मी ह्याचा व्हिडिओसुद्धा तयार केलेला होता. म्हटलं जस्ट आपण व्हिडिओसुद्धा बनवून ठेवूयात, जर सक्सेसफुल झाली ही रेसिपी तर लगेचच तुमच्यासोबत शेअर करेल म्हटलं मी. म्हणून ही रेसिपी जशी बनवली फर्स्ट टाईममध्येच तसंच मी तुमच्यासोबत ही रेसिपी लगेचच शेअर केलेली आहे. पहा, आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन मेरा मन मेरा मन. पहा, मस्त अशी आपली ही बुंदी बाकीची पण राहिलेली तयार झालेली आहे आणि ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेत आहोत. आता इथे ना आपल्याला एक स्टेप करायची बरं का. ही स्टेप आहे की जी आपण आधीची बुंदी तळलेली आहे ना, ती आधीची बुंदीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या तेलामध्ये घालायची आहे आणि पुन्हा लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही बुंदी या तेलामध्ये थोडीशी अशी तळून घ्यायची आहे. ही बुंदी तळताना आता ह्या बुंदीची मला एक रेसिपी बनवायची आहे, ती रेसिपी मी तुमच्यासोबत परवा शेअर करणार आहे. त्या रेसिपीसाठी अशी गोल्डन ब्राऊन ही बुंदी तळली गेली पाहिजेत, म्हणून ही गोल्डन ब्राऊन कलरची अशा पद्धतीने ही बुंदी आपण तळून घेतलेली आहे. आता ही बुंदी आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. YT फॅमिली, यूट्यूबवर असे अनेक आहेत पहा चॅनल्स आहेत, पण मला असं वाटत नाही की कोणत्या चॅनलवरती ही चवळीची बुंदी म्हणजे लोबियाची बुंदी दाखवली असेल. आपल्याच चॅनलवरती म्हणजे @truptihingmirecooking&vlogingवरती फर्स्ट टाईम आपण ही लोबियाबुंदी म्हणजे चवळीची बुंदी आपण आपल्या या चॅनलवरती आपण दाखवत आहोत. YT फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही लोबियाबुंदी म्हणजे चवळीची बुंदी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही लोबियाबुंदी म्हणजे चवळीची क्रिस्पी छान अशी बुंदी तुम्ही नक्की बनवून पहा.
सोडा, बेसन पीठ, तांदूळ याचा वापर न करता मस्त क्रिस्पी अशी आपण ही बुंदी तयार केलेली आहे.
तर YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.